हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे? Good evening.
Good evening. तर मित्रांनो चला, आपलं छानपैकी काय चाललंय माहिती ना तुम्हाला, आपलं लिंबाचं लोणचं.
हो.
हा, जास्त तुम्हाला की मी काय पकवणार नाही, संभाषण देणार नाही, काय नाही. पण अनुष्का म्हणली पप्पा एक छानपैकी तुमचा व्हिडिओ काढू का लिंबाचं लोणचं करताना, तर म्हणलं बा काढ. तर हे पण लोणचं छान झाले, घरामध्ये केले, ते पण तुम्हाला होईल.
मस्त झालं लिंबाचं
आणि पूर्णपणे बी काढतोय बरं का, एकूण एक बी.
बी काढावंच लागतं.
हा, प्रत्येक बी काढून मस्तपैकी छान असं चिरून पुसून घेऊन एकदम.
प्रत्येक हो.
आणि मिरची आम्ही अख्खी अशी अख्खी नाही टाकत आहे, का असं तिरकं तिरकं छाट मारतो, ह्यात असा मसाला वगैरे जाऊन मस्त लागतं.
हा मस्त लागतं. आणि छानपैकी घरामध्ये केलं. दाव की अश्विनी कसं झालं लोणचं.
मीच
मला दमच निघालं, कधी लोणचं करेल असं झालं, तर मी एक टप लोणचं तयार केलं. थांब थांब दाखवते घेऊ का. लिंबू, मिरची, मेथ्या, मोहऱ्या, हिंग, मोठं मीठ, घरची गेलेली हळद, हा परत मी हे टाकले थोडीशी बडीशेप, थोडेसे धने बारीक भाजून बारीक करून टाकले ह्याच्यात. आणि आता कारळ पण टाकायचं ह्याच्यात. असं झालंय आपलं लिंबू मिरची लोणचं बघा.
रेट काय आपला?
आणि आपलं 350 रुपये किलो लिंबू आणि मिरचीचं लोणचं आहे आणि 50 रुपये आपला शिपिंग चार्ज असतो ऑल महाराष्ट्रात.
400 रुपये.
हां, 400 रुपये केजी तुम्हाला हे लिंबू लोणचं जाते. आता हे मुरायचं एक 5-6 दिवस, एक 4 दिवस ठेवायचं वरून असं पातळ कापड वगैरे बांधायचं, ठेवायचं आणि एक मग 5व्या 6व्या दिवशी माठात भरून टाकायचं.
हां.
तर कसं वाटतंय काय तुला, कसं वाटतंय? आणि वास त्या लोणच्यापेक्षा वास छान येतोय ना?
हां. हो, खूप छान येतोय.
आंब्याच्या लोणच्यापेक्षा मस्त झालं. मला वाटायचं जमतंय, म्हणजे अशी उत्सुकता लागली होती कधी बनवती कधी बनवती. मग लिंबू माझी जेवढी एक टप चिरून झाला की मग मी लगेच प्रोसेस करायला चालू केलं. तर असं झालं आता जसं मुरलं असं छान मस्त.
हो, आणि खूप छान झाली हळूहळू.
लसूण नाही वापरला, कोण लसूण खातो कोण नाही खात, त्याच्यामुळं लसूण टाकला नाही लसूण.
वास पण येतो तसा लोणच्याने. लसूण आणि हां.
असू द्या. तर असं बनवले, आत्ताच हे केले आणि सगळं आवरून आत्ताच बाहेर गेली होती मी.
स्वच्छता वगैरे खूप जास्त असते आमची.
हां, होतो लोणचा करायचं म्हणल्यावर राडा होतो, सगळी हळद वगैरे दळायची, कपडे सुद्धा <laughs> सगळे पिवळे जरा हळद ही करायची म्हणल्यावर.
हो, पण घरात अजिबात नाही ठेवत. हो.
अनुष्काचा अभ्यास चाललाय.
हं, हं,
आता अजून एक 2-3 टप होतील आपल्या ह्याची.
हं.
मिरची आणलेली त्यांनी, पण एवढी मिरची नाही टाकत मी, मिरची तेज असणार आहे बहुतेक, त्याच्यामुळं निम्म्याला निम्मी मिरची टाकतोय आम्ही.
हा, तर छानपैकी आपलं 80-90 किलो लोणचं होत आहे.
हो.
आणि महत्वाचं म्हणजे सर्वांसाठी खुश खबर आहे, आपली 20 किलोची ऑर्डर बुक आहे बरं का. म्हणजे हा 20 किलोची ऑर्डर आहे म्हणून तर आपण लोणचं केलेलं आहे.
20 किलोची ऑर्डर आली म्हणून तर हे लोणचं केलंय केलंय.
म्हणजे असं नाही की आपण हे करतोय, पण आपल्याला 20 किलोची ऑर्डर ऑलरेडी बुक आहे. त्यांनी सांगितलं तुमचं कसं हो काय हो काय घेणं देणं नाही आणि तुम्ही चांगलंच करणार असं त्यांनी सांगितलेलं त्या दादांनी, ताईंनी, ह्यांनी. तर ती म्हणले म्हणून केलं, पण चांगलं झालं, मस्तपैकी झालं.
हो.
आणि आणखी ते ह्याचं लोणचं करायला सांगितलं त्यांनी, कशाचं का आवळ्याचं लोणचं. पण त्यांना सांगितलंय ही लोणचं 100-200 किलो एकदा करून झाल्याशिवाय आवळ्याच्या लोणच्याच्या मागं लागणार नाही आम्ही, त्याच्यामुळे तुम्ही वेट करा तोपर्यंत हे लोणचं खा.
हो. हं.
नक्की सांगा.
नाही मस्त वास वगैरे मस्त येतोय ह्याचा पण.
हा हा, एक एक सेम आंब्याची प्रोसेस केली, फक्त आंब्याच्या जागेवर लिंबू या.
हो.
हा म्हणजे हा लिंबू मिरची.
हा लिंबू मिरची आहे आणि त्यात उलट मसाला जास्त येतोय, बडीशेप, धने, परत मी अजून काय टाकलं आपण, कारळ
हम्म हम्म
लोणच्याला जे टाकतोय ना त्याच्यापैकी हे 3 आयटम वाढले.
वाढलेत, छान होते, मस्त होते.
हं.
तर असू द्या, करा ऑर्डर. कोणाकोणाला लिंबाचं लोणचं घ्यायचंय त्यांनी पटापट ऑर्डर करा आणि 4-5 दिवसामध्ये तुम्हाला घर काढायला भेटेल.
हां, नंबर आहे 7020777613, 7020777613.
तर 13. हां हां, चला तर मग मस्तपैकी ऑर्डर टाका आणि खा मस्तपैकी छान असं लिंबू मिरची लोणचं घरगुती पद्धतीने केलेलं छानपैकी
लिंबू मिरची लोणचं
हं.
तुमच्यासाठी सर्वांसाठी. टाका ऑर्डर.
खातात, भरपूर खातात बरं का हे. पण मला माहीत म्हणजे असं मला आवडत नव्हतं म्हणून नको म्हणायचे, नको हे म्हणायचे करू आपण, एवढे विचारतात आपल्याला अजून काय आहे का, तुम्ही लिंबू मिरचीचं लोणचं बनवता का, लिंबाचं लोणचं बनवता का.
हां
पण मी बनवलं पण नव्हतं बरं का कधी,
पण आम्ही 2 दिवस गेलतो शिकायला, म्हणजे एक ताई घरी बनवती, पण आपलं गेलो कसं करायचं काय करायचं, मग त्यांनी सगळं दावलं की लिंब चिरायची.
शिकलं.
आणि खूप जणांना वाटत असेल, अनुष्का जवळ ये, खूप जणांना वाटत असेल की लिंबाचं लोणचं लय सोपं आहे, पण त्या ताईने सांगितलं टिकतं त्याचं टिकतं, कारण हे लोणचं पूर्णपणे हे करायचं असतं.
हो.
काय हे असंच नाही, हे केलं ह्याच्यात टाकलं म्हणजे लोणचं झालं, अजिबात नाही. ह्याला
एकूण एक बी ही काढावं लागतं ह्याचं सगळं.
हां.
आणखी ह्याला 2 प्रोसेस आहेत. आणखी 2 प्रोसेस म्हणजे ह्याला काय करायला लागतं नाही सांगू शकत तुम्हाला, पण ह्याला करायला लागतं. <laughs>
सगळ्याला येतं लोणचं, नसतं नसतं काय.
बर, काय करायला लागतं, हळद मीठ वगैरे लावून चोळून हे ठेवायला लागतं.
आता मी कसं केलं सांगते.
हा
हे लिंबू आहे ना, तर एक मोठं मीठ टाकलं, एक टप आहे ना तर अर्धा किलो मीठ टाकलं, थोडीशी हळद टाकली घरी केलेली चिमूटभर, 20-25 मिनिटं बांधून ठेवलं वरून, त्याचं पाणी काढून घेतलं, असं केलं.
हं. हं.
हम्म.
आणि त्याच्यानंतर मग जे मोरची प्रोसेस आहे ती आम्ही केली आणि मस्तपैकी छान असा सुगंध सुटलाय, आंब्यावाने सुगंध सुटला, आंब्यापेक्षा असा एकदम स्वीट आणि खूप खरोखर छान होणार आहे.
हम्म.
आणि आता हे 20 किलो गेल्यानंतरच समजेल, त्यांचा रिप्लाय आल्यानंतरच समजेल नेमका काय मॅटर आहे, कसा मॅटर आहे. है ना अश्विनी?
हम्म.
काय प्रॉब्लेम नाही, तोपर्यंत एखादी ऑर्डर येईलच, एक दोन ऑर्डर येतीलच.
अहो आताच 5-6 ऑर्डर इथं.
हा.
लिंबूचं लोणचं तयार आहे का, मला मुरल्यावर सांगा, मला मुरल्यावर सांगा, मला पाहिजे, मी मला शुगर काय शुगरचं पेशंट आहे मी.
हा. हम्म. हम्म. चला तर मग मस्तपैकी करा ऑर्डर आणि कसा व्हिडिओ वाटतोय.
म्हणलं बरं. असू द्या, बाय बाय सगळ्यांना.
Bye, good night.